असतील, तात्या असतील, सर्वच या ठिकाणी सगळे अगदी जसं मालकांनी सहकार, क्रीडा, बँकिंग आणि क्रीडा या तिन्ही चारही क्षेत्रावरती खऱ्या अर्थानं एक मायेची झालर पांघरलेली आहे आणि त्यांच्या त्या छताखाली खऱ्या अर्थाने हे सगळं करत असताना खरं तर एक या तालुक्याला एक वेगळा दिशा देण्याचं काम मालकांच्या हस्ते गेल्या 20-25 वर्षापासून होतंय. आणि असंच मालकांचं सहकार्य किंवा पाठबळ त्या विविध स्पर्धांना होत असतं. असंच पाठबळ इथून पुढेही मालक आपल्या हातून व्हावं हे सर्व तमाम क्रीडा खेळाडू, क्रीडा शिक्षकाच्या वतीनं मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मालक या वाढदिवस
शिक्षक लोक सगळे हात लावा.
संपन्न होतोय. या सामन्यासाठी
कुठल्या शाळेत?
अमोल पंच म्हणून उभा. उद्घाटन सोहळा, मैदानाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि हा सामना उद्घाटन सोहळा संपल्यानंतर सलगर विरुद्ध
15 ते 17 वर्ष का 18 वर्ष झाली, 18 वर्ष झालं या स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि आमच्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या स्पर्धेचं आयोजन करते. म्हणून दोन संघ, सर्व खेळाडू, सर्व आयोजक या सर्वांचं मी स्वागत करतो, आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय प्रशांतजी परिचारक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामना सुरू करायचा आहे.
दूध पंढरी हॉलीबॉल संघाच्या वतीनं गेल्या 17 वर्षापासून सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य हॉलीबॉल स्पर्धेचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. राज्यभरातून जवळजवळ 25 ते 30 टीम या आज दुपारपर्यंत या ठिकाणी दाखल होतात. त्या सर्व बाहेरून येणाऱ्या संघाची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी या दूध पंढरीच्या वतीनं या ठिकाणी केलेली आहे. प्रथम बक्षीस आहे 11,001 रुपया, द्वितीय बक्षीस आहे 7,001 रुपये, तृतीय बक्षीस आहे 501 रुपये, 5,001 रुपये आणि चतुर्थ बक्षीस आहे 3,001 रुपया. आणि उत्तेजनार्थ एक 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 हजार रुपयाची चार बक्षीस आहेत. गेल्या 17 वर्षापासून अखंडपणे आमच्या पंढरपूर तालुक्यातील सर्व आदरणीय क्रीडा शिक्षक असतील, सर्व व्हॉलीबॉल प्रेमी असतील, विविध स्पर्धांबरोबर प्रशांत मालक परिचारक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अखंडितपणे गेले 17 वर्षापासून या व्हॉलीबॉल स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आत्ता जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेब, हरीशदादा गायकवाड, सतीशराव मुळे साहेब, लक्ष्मण पापरकर साहेब, गणेशराव आदिटराव साहेब या सर्वांच्या उपस्थितीत आणि आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेबांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी हा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
संघ कुठून येते यासाठी खेळासाठी?
या ठिकाणी लातूर असेल, उस्मानाबाद असेल, जेजुरी असेल, सोलापूर, सांगली, येडसी, धारवाड अशा विविध राज्यात ज्या ज्या ठिकाणी हौशी व्हॉलीबॉल मोठ्या जोमानं खेळला जातो त्या त्या भागातून या सर्व टीमा प्रत्येक वर्षी आपल्या या दूध पंढरीच्या मैदानावरती येत असतात.
या खेळाच्या मैदानासाठी काय आपण प्रयत्न करणार आहे? पंढरपूरसाठी काय मागणी तुम्ही कधी प्रयत्न?
गेल्या अनेक वर्षापासून आमच्या सर्व क्रीडा शिक्षकाची मागणी आहे की पंढरपुरामध्ये अद्ययावत या ठिकाणी एक मोठं क्रीडा संकुल होणं गरजेचं आहे. जे पहिलं 1997ला जे क्रीडा संकुल झालेलं आहे त्या ठिकाणी नदीचं पाणी येतं, वारीची खूप मोठी गर्दी असते. म्हणून आम्ही वेळोवेळी या ठिकाणी आवाज उठवत आहोत आणि अजूनसुद्धा आपल्या माध्यमातून मला प्रशासनाला विनंती करायची आहे की पंढरपूर तालुका हा क्रीडा क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत या भागातील खेळाडू गेलेले आहेत. मग ॲथलेटिक्स असेल, व्हॉलीबॉल असेल, कबड्डी, खो खो, कुस्ती अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून राज्य आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. मला प्रशासनाला आणि या सरकारला विनंती करायचं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी पंढरपुरामध्ये अद्ययावत क्रीडा संकुल होणे गरजेचं आहे, जेणेकरून एकाच छताखाली सर्व क्रीडा प्रकार त्या ठिकाणी चालले जातील आणि ऑलिम्पिकसारखा खेळाडू त्या माध्यमातून या पंढरपूर तालुक्यातून तयार होईल अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे.